हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहो. तर सर्वप्रथम स्वागत करतो तुमचा माझ्या चॅनलवर. तर आत्ता वाजलेले आहेत 11:30 वाजून गेलेले आहेत आणि माझे सगळे कामही घरातले झालेले आहेत. बघा, याच्या मनी प्लांट चोरून आणला होता मी, छान पारला आहे आज. मनी प्लांट चोरूनच आणतात ना, म्हणून मीही चोरून आणलो. इथे एक लावला आहे, इथे एक लावला आहे. तर आता सगळे कामं झालेले आहेत. आणि हे बघा श्रावणीची कामं, जेवण करून गेली. आज शिमला मिरची आणि बेसन मिक्स केलेली भाजी बनवलो. तर शिमला मिरची ठेवलं ना तशीच आणि बेसन बेसन खाऊन गेली ना. ह्या साहेबानं पोहे ठेवलं आणि माझ्यासाठी केलो नुसतीच प्लेन शिमला मिरचीची भाजी, कारण माझे कानं टोचवले आहेत ना, तर बेसन जमत नाही, म्हणून माझ्यासाठी नुसती शिमला मिरची काढून ठेवलो आणि हे शिमला मिरची बेसन ह्या तिघासाठी बनवलो. कपडे वगैरे झाले, आता फक्त फरशी पुसायची आहे आणि देवपूजा करायची राहिली आहे. गावाला गेलो ना, याचे सगळे पानं असे सुकून गेले होते, पिवळे पिवळे होऊन गेले होते. तरी ह्याच्यातले नाही का काही पानं मी तोडलो, पिवळे पिवळे झालेले. पाणीच नाही टाकत साहेब आमचे, विसरून जाते. सांगूनही गेलो होतो बरं, 8 दिवसामध्ये येत आहो, झाडायला पाणी ठेवा जो टाकून, पण नाही विसरले. विसराचं काम आहे, विसरले. तर आता म्हणलो एक ब्लॉग करून टाकतो पटकन. तर चला, व्हिडिओले अजूनही तुम्ही जास्त प्रतिसाद देत नाही आहात, कारण 4-10 असेच व्ह्यू आहेत व्हिडिओला. थोडेफार देत जा, वेळ काढून पाहत जा. हा वेळ नसेल निघत तर वेळ काढा थोडा, कारण मेहनत खूप करत आहो. पण आता की 2 वर्षे होत आले यूट्यूब चालू करून, पण जेवढा वॉच टाईम वाढते आणि वर्ष झाल्याबरोबर तेवढा वॉच टाईम घटते वापिस, तर सगळी मेहनत वाया चालली जाते. तर यावर्षी ठरवलाच आहे का टार्गेट, यावर्षी झाला म्हणजे पाहिजे, झाला पाहिजे म्हणजे झालाच पाहिजे. तर प्लीज कृपा करून भरपूर प्रतिसाद द्या, चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आता मला एक ब्लाऊज कापायचा आहे, तो मला 13 तारखेला द्यायचा आहे, लग्नाचा ब्लाऊज आहे. तर तो मला आता कापत बसतो मी, कारण पोरं घरात नाही येत, नाही तर ते घरामध्ये राहिले ना का सारखा गिचमिच गिचमिच करते, त्यांना मधी मधी येतात ना, मग थोडा ना काही ना काही ना तरी थांबते आणि मग तसंच ठेवून द्यावं लागते. आताचे घरी नाही आहेत, आता खाखू केले मस्त, आता खेळायला गेले. आता काही एक 12:30 वाजता तिचे पप्पा येतात, तेव्हा 12:30 वाजताच्या शिवाय नंतरच येतात ते. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा. Bye bye.